नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज छत्तीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचं जे नवीन पद्धतीचं कटिंग आहे त्या पद्धतीनं आपण छत्तीस साईजच्या ब्लाऊजचं कटिंग करूया. तर कटिंग करताना छत्तीस साईजच्या ब्लाऊजला कटोरी राऊंड किती घ्यायचा, तर ह्याच्या अगोदर आपल्या चॅनलवरती बेचाळीस साईज, चाळीस साईज, तीस साईज, बत्तीस साईज अशा पद्धतीचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. आज आपण चौतीस साईजचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर आता आपण छत्तीस साईजचा व्हिडिओ बघूयात. तर हा खूप व्हिडिओ छान आहे, त्यामध्ये कटोरी ब्लाऊजचं कटिंग एकदम परफेक्ट येतं. तर छत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी कटोरी राऊंड किती आहे ते बघूयात आणि परफेक्ट असं कटिंग करूयात. सुरुवातीला आपण ब्लाऊजची उंची किती आहे, तयार उंची साडेतेरा आहे, एक इंच मार्जिन आपण साडे चौदा इंच इथं उंची घेतलेली आहे. साडे चौदा इंच उंची घेतल्यानंतर आता आपल्याला कटोरी वाढवण्यासाठी जास्तीचं अंतर पाहिजे समोरच्या भागामध्ये. ह्यामध्ये आपण डायरेक्ट कटोरी वाढवतो, त्यामुळं आपल्याला कटोरी वाढवण्यासाठी अंतर पाहिजे. त्यासाठी आपण इथं इकडच्या साईडला दीड इंच अंतर वाढवून घेणार आहोत. तर तुमचा चाळीस साईजच्या पुढचा जर ब्लाऊज असेल तर दोन इंच अंतर घ्या. इथं आपला चाळीसच्या आतला ब्लाऊज आहे, त्यामुळं आपण इथं अंतर जे आहे ते दीड इंच वाढवून घेतलेलं आहे. आणि छातीची जर साईज जास्तीचा असेल, म्हणजे चाळीसच्या आतल्याच ब्लाऊज आहे, साईज जर जास्त असेल तुमची, तर ही पद्धत वापरताना तुम्ही अंतर जे आहे ते दोन इंच वाढवून घ्या. हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. साईज जास्त असेल तर दीड इंचच्या ऐवजी दोन इंच अंतर घेतलं तरीही चालतं. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्याच्या पुढे आपल्याला पूर्ण माप टाकायचे आहे. तर हा हे जे दोन इंच अंतर आहे ते पाठीमागच्या भागातून कट करायचं आहे. हे अंतर फक्त आपण कटोरी वाढवण्यासाठी घेतलेलं आहे. आता आपण इथं गळा रुंदी घ्यायची आहे अडीच इंच, शोल्डर घ्यायचं आहे तीन इंच. तर बघा तुम्ही काय करायचं आहे, ह्याच्या पुढं मापं टाकायची. गळा रुंदी जिथं घेतलेला आहे तिथं आपण समोरचा गळा घ्यायचा आहे. छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, तयार गळा सहा, अर्धा इंच मार्जिन साडेसहा. मग आपण इथंही बरोबर आपलं अडीच इंचच आहे का बघायचं आहे. समोरच्या गळ्याला आपण इथं गोलाकार देऊन घेतलेला आहे. समोरच्या गळ्याचा गोलाकार झाल्यानंतर आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. आपला ब्लाऊज कितीचा आहे, छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. मुंडा आपण इथं सहा इंच घेणार आहोत. इथंही आपण शोल्डर आपलं बरोबर तीन इंच आहे का बघूनच घ्यायचं आहे आणि हे आपल्याला सरळ मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग आपला नऊ इंच, दीड इंच आपलं मार्जिन.
त्याच्यानंतर आपण ही माप जशा असतं खाली मार्किंग करून घ्यायचं आहे. खालच्या साईडला आपण हे कमरेचं माप नाही काढलं तरी चालतं. आता आपल्याला मुंडेचे आकार घ्यायचे आहेत. आता आपला पाठीमागचा मुंडा आहे तो दीड इंचाचा आहे, समोरचा एक इंचाचा. मुंड्याला आकार देताना पेपर आपल्या साईडला करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला गोल आकार देता येतो. अशा पद्धतीने आता आपल्याला इथून आकार द्यायला सुरुवात करायची आहे. ती लाईन बाहेर गेलेली नाही घ्यायची आपल्याला, ह्या लाईनवरती आकार देऊन घ्यायचा आहे. आणि दुसरा आकार देताना आपण ही दीड इंच आहे ना इथूनच सुरुवात करायची आणि असा आपल्याला आकार दिला पाहिजे. मुंड्याचे आकार व्यवस्थित आले तर ब्लाऊज ही आपला व्यवस्थित येतो. आता आपल्याला इथं कटोरी वाढवून घ्यायची आहे. डायरेक्ट कटोरी वाढवून घेताना इथं आपली एक पट्टीही निघत नाही, एक पट्टी आपण दुसरी काढायची असते. तर इथं आपण खालच्या साईडला दोन इंचाला एक मार्किंग करायचं आहे, दोन्ही साईडला, फिटिंग साईडला आणि हुकलूक साईडला. जसं क्रॉसपट्टीचं मार्किंग करतो तसंच करायचं, फक्त इथं आपण दोन इंच घ्यायचं आहे, दोन्ही पण बाजूला दोन दोन इंच घ्यायचं आहे. हे दोन इंच घेतल्यानंतर आता आपल्याला इथं परत एकदा दोन इंच घ्यायचं आहे, म्हणजे दोन इंच डबल घ्यायचं आहे वरती. त्याच्यानंतर आपल्याला हे जे आहे ते समोरच्या गळ्यापासून इथं मार्किंग करायचं आहे असं. आता आपण कटोरी राऊंड टाकायचं आहे. आता काय करायचं, दोन इंचाचा बॉक्स केला, त्याच्यावरती दोन इंच काढलं, दोन इंचापासून समोरच्या गळ्याला क्रॉसमध्ये आपण मार्किंग केलेलं आहे. जसं आपण कटोरी वाढवताना समोरच्या गळ्यापासून इकडच्या साईडला दीड इंच वाढवलेला असताना तिथं क्रॉस घेतो ना, सेम तसं. आता आपल्याला ह्या पॉईंटपासून कटोरी राऊंड टाकायचा आहे. आपला छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तर पावणे आठ इंच घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पावणे आठ इंचला इथं असं बरोबर मार्किंग करायचं आहे. असं बघू शकता तुम्ही, मी टेप कसा धरलेला आहे. इथं असं क्रॉस इथपासून ह्या सरळ जे आपण दोन इंचाचा बॉक्स केला त्या लाईनवरती क्रॉसमध्ये असं पावणे आठ इंचाला एक मार्किंग करून घ्यायचं आहे तुम्हाला. पावणे आठ इंचाला मार्किंग केल्यानंतर ह्या पावणे आठ इंचाचाच आपल्याला मध्येही घ्यायचा आहे, बरोबर. हे का असं, हे बघा असं हे मा टेप डबल फोल्ड करायचा, इथं हे मार्किंग करायचं आहे आणि हे आपण असं क्रॉस मार्किंग करायचं आहे. कटोरी राऊंड आपण टाकला, मध्ये काढला, आपल्याला ती क्रॉस लाईन आखायची. आता बघा ज्या ठिकाणी आपण क्रॉस लाईन घेतलेली आहे आणि मध्ये काढला तिथेच खाली आपण दोन इंच अंतर घ्यायचं आहे.
दोन इंच अंतर घ्यायचं आहे आणि दोन इंच अंतर खाली घेतल्यानंतर हे पॉईंट इकडचे जॉईन करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आता आपल्याला मुंड्यापासून एक इंचाचा जो मुंडा आहे तिथपासून आपल्याला अडीच इंचाला एक मार्किंग करायचं आहे. समोरच्या गळ्याला एक इंचाला एक मार्किंग करायचं आहे आणि आपल्याला आता ह्या एक इंचाचा हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा इथला जो पॉईंट आहे आपल्याला तिन्ही पॉईंट जॉईन करायचे आहे. सहज आपण फक्त असा गोल आकार द्यायचा आहे आपण. आणि बघा तुम्ही कटोरी बघू शकता. हे असं कटिंग जे आहे ते आपल्याला आलं पाहिजे. ही कटोरी अशी आहे ना, ही तुम्ही सहज आता ब्लाऊज थोडाफार इकडं तिकडं झाला शिवताना तरी चुकणार नाही. ह्या ब्लाऊजचं शोल्डर कधीही उतरणार नाही, कितीही तुमचं जुनं शोल्डर उतरणार असू द्या, ह्या जर पद्धतीने तुम्ही ब्लाऊज कट केला तर तुमचं शोल्डर उतरणार नाही. अशाच प्रकारचे दुसरेही चॅनलवरती आपले व्हिडिओ आहे. तुम्हाला जर दुसरा व्हिडिओ हवा असेल ते कमेंटमध्ये सांगा, त्याची लिंक देईन मी तुम्हाला. खूप सुंदर असा व्हिडिओ तयार झालेला, कटोरी तयार झालेली आहे. बघू शकता कटोरी एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. आपण हे आता कट करायचं आहे. कट करताना आता आपण काय करायचं, हे दोन इंच अंतर हे आपल्याला पाठीमागच्या भागातून कट करायचं आहे. कटिंग करताना आपल्याला हा दीड इंच मार्जिन आहे ना तो भाग कट करायचा. आणि जसा आपण आकार दिलेला आहे बाहेरच्या बाजूला मुंडेला तो आकार आधी कट करायचा. त्याच्यानंतर आपल्याला समोरच्या गळा रुंदीचला आणि दोन्ही पेपर एकदाच करायचा आहे, म्हणजे पाठीमागचा गळाही आपला थोडाफार कट होईल, जो आपल्याला पाहिजे तो आपण कट करू शकता. त्याच्यानंतर आपण हे क्रॉसमध्ये इथपर्यंत कट करायचं आहे. हे क्रॉसमध्ये कट केल्याच्या नंतर आपल्याला दोन्ही पार्ट आहे ते वेगळे वेगळे करायचे आहेत. इथून त्या साईडला ठेवू आणि आपण हे समोरचा भाग तयार आहे. पाठीमागचा भाग तयार करताना खालच्या साईडला आपण दीड इंचाला मार्किंग करूयात. हे दीड इंच अंतर आपलं पाठीमागच्या भागातलं पण कट झालेलं आहे. आता तुमचा पाठीमागच्या गळ्याची जेवढी उंची आहे तेवढी घ्या. साडेनऊ आहे, आपण इथं दहा इंच घेतलेला आहे. दहा इंचाला एक मार्किंग करायचं आहे. हवा तो आकार इथं कट करायचा आहे. म्हणजे आता एक पट्टी कशी काढायची तर मी तुम्हाला इथंच मार्किंग करून दाखवते, कट नाही करणार. तर फक्त याच्यावरती तुम्हाला मार्किंग करून दाखवणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही कट करा दुसऱ्या पेपरवरती. तर किती पेपर लागतो आपल्याला, तर एवढाच लागतो सेम जे आपला पाठीमागचा भाग आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग आणि मार्जिन जास्त तेच आपल्याला लागत असतं, म्हणजे साडेदहा इंच बरोबर. साडेदहा इंच आहे आपलं. तर फिटिंगच्या बाजूला आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे. इकडेही एक मार्किंग अडीचला एक करायची, एक मार्किंग तीनला करायची. म्हणजे फिटिंगच्या बाजूला आपण तीन इंच आणि अडीच इंच हुकलुकच्या बाजूला तीन इंचाचे घेत असतो. सुरुवातीला आपण अडीच इंचाचा बॉक्स तयार करायचा, मग आपल्याला सरळ रेषेवरती परत एकदा तीन इंचाला एक मार्किंग करायचं आहे आणि आपल्याला हे कर्वमध्ये आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने आपली क्रॉसपट्टी ही तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने क्रॉसपट्टी घ्या आणि हे जसं आहे तसं कट करून घ्या. तर इथं बघा मी तुम्हाला छत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी कटिंग करून दाखवलेलं आहे. आणि आता बाही कटिंगचा व्हिडिओ आपण सेपरेट अपलोड करूया, म्हणजे तुमच्या एकदाच पूर्ण बघितलं तर लक्षातही राहणार नाही आणि आपल्याला कन्फ्यूज होणार नाही ह्यामध्ये त्यामध्ये. त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ सेपरेट बघा, हा व्हिडिओ सेपरेट बघा. तर तुम्हाला जर व्हिडिओची लिंक हवी असेल तर कमेंटमध्ये विचारा, त्याची लिंक तुम्हाला मी नक्की देईल. कुठले प्रश्न असतील तेही विचारा. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.